Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने राज्यभरात ईव्हीएम विरोधी जनआंदोलनाची हाक देण्यात आली आहे. स्वाक्षरी मोहिमेपासून सुरुवात करून टप्प्याटप्प्याने हे आंदोलन तीव्र करण्यात येणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रविवारी पुणे येथे झालेल्या राज्य कार्यकारिणी बैठकीत हा निर्णय घेण्यात आला असून दिनांक तीन डिसेंबर ते दिनांक सोळा डिसेंबरपर्यंत राज्यात ईव्हीएम विरोधी स्वाक्षरी मोहीम राबवण्यात येणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील मतदारांना ईव्हीएम विरोधात स्वाक्षरी मोहिमेत सहभागी होण्याचे आवाहन केले. दोन हजार चार पासून ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात ईव्हीएम विरोधात आंदोलन करण्यात आले आहे. ईव्हीएमच्या विरोधात न्यायालयीन लढाई सुद्धा ते लढत आहेत. पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ईव्हीएम वापरातील अनेक घोळ त्यांनी माध्यमांसमोर मांडले आहेत. ईव्हीएमच्या विरोधात आरपारची लढाई लढण्याचा निर्णय वंचित बहुजन आघाडीने घेतला आहे. परंडा विधानसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने परंडा शहरातील किल्ला रोड मंडई पेठ येथून स्वाक्षरी मोहीम राबवण्यास सुरुवात करण्यात आली. सर्व मतदारांनी या मोहिमेमध्ये सहभागी होऊन ईव्हीएमला हद्दपार करण्यासाठी हातभार लावावा असे आवाहन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात येत आहे. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव धनंजय सोनटक्के, परंडा शहराध्यक्ष किरण बनसोडे, महासचिव राहुल पवार, विलास जाधव, रणधीर मिसाळ, प्रफुल्ल चौतमहाल, अरुण सोनवणे, युवा अध्यक्ष रणवीर निकाळजे, युवा नेते फिरोज तांबळी, अरीफ पठाण, धनंजय चौधरी, भाऊसाहेब सुभाष टकले आदी कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.